शिंगाल्याच्या अंड्याचा रस्सा दिसायला तर एक नंबर दिसतोय, पण चवीला मात्र कमाल लागतो. गरमागरम तांदळाची भाकरी किंवा भात असेल ना, त्यासोबत जबरदस्त लागतो. तर वेळ न घालवता या रेसिपीची आपण सुरुवात करूया. शिंगाळ्याचा अंड्यांचा रस्सा बनवण्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे भाजलेलं खोबरं, आलं, लसूण, वेलची, दालचिनी, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्याची आपण पेस्ट तयार करूया. अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. एकीकडे कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घाला. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चिरलेला कांदा घाला. कांदा मऊ पडेपर्यंत आपण शिजवून घेऊया. कांद्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता आपण त्यामध्ये चार ते पाच ठेचलेले लसूण घालूया आणि पुन्हा एकदा परतवून घेऊया. इकडे कांदासुद्धा शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद आणि दोन चमचे घरगुती कोळी मसाला घालूया आणि याला छानपैकी परतवून घेऊया. हे मसाले शिजल्यावर त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालूया आणि ते सुद्धा छानपैकी परतवून घेऊया. जोपर्यंत या वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. हे वाटण लवकर शिजण्यासाठी आपण यावर एक ते दोन मिनिटे झाकण देऊन ठेवूया. त्यामुळे हे वाटण लवकर शिजेल आणि तेलसुद्धा लवकर वर येईल. तुम्ही इकडे बघू शकता तेलसुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालूया आणि पळीच्या मदतीने हे वाटण मिक्स करून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता हे वाटणसुद्धा मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि उकळी येईपर्यंत वाट बघूया. तुम्ही बघू शकता इकडे छानपैकी उकळीसुद्धा आलेली आहे. आता आपण त्यामध्ये ही शिंगाळ्याची अंडी घालूया. कालवण उकळायच्या आधीच तुम्ही जर शिंगाळ्याची अंडी घातली तर ती फुटण्याची जास्त शक्यता असते, म्हणून शक्यतो कालवण उकळल्यावरच शिंगाळ्याची अंडी घाला. आता ह्याला आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि दहा मिनिटे हे कालवण शिजवून देऊया. मस्त अशी उकळीसुद्धा सुटलेली आहे आणि सुगंधसुद्धा मस्त पसरलेला आहे. आपल्या इकडे हे कालवणसुद्धा तयार झालेलं आहे आणि तुम्ही वरती बघू शकता तरीसुद्धा मस्त आलेले आहे. आता यावर आपण थोडी चिरलेली कोथिंबीर घालूया. गरमागरम भात किंवा तांदळाची भाकरी असेल ना तर हे कालवण छानच लागतं. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत हे कालवण सर्वजण आवडीने खातात. कालवण तर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर शिंगाल्याच्या अंड्यांच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा. धन्यवाद.